नमस्कार मित्रांनो, आज आपण एका गोष्टीवरती विचार करण्याचा प्रयत्न करूयात की नेमकं जीवन म्हणजे काय आहे. हा प्रश्न आपल्याला कायम पडत असतो जीवनामध्ये की जीवनाचं सत्य काय आहे. कारण जोपर्यंत आपण ही मूलभूत गोष्ट समजून घेणार नाही तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थित हँडल करू शकणार नाही. आणि म्हणून आपण प्रत्येकाने हा शोध घेण्याचा प्रयत्न करायलाच पाहिजे. आणि संत साहित्यात आहेच की आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. खऱ्या अर्थानं आयुष्य हे साधन आहे, तर त्याच्या माध्यमातून आपण त्या आनंदापर्यंत, त्या शाश्वत आनंदापर्यंत पोहोचलो पाहिजे. आणि म्हणून नेमकं जीवन म्हणजे काय आहे या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं एखादा खेळ असेल, उदाहरणार्थ क्रिकेट घ्या, की जोपर्यंत आपल्याला त्या खेळाचे नियम माहिती नसतात तोपर्यंत आपण तो खेळ चांगल्या पद्धतीने खेळू शकणार नाहीत. तसंच जीवनाचे नियम देखील आपल्याला माहिती असायला हवेत, कारण प्रत्येक गोष्ट एका नियमावर आधारित कार्य करत असते. तर मग नेमकं जीवन म्हणजे काय आहे? जीवन म्हणजे एक ऊर्जा आहे, एक अशी ऊर्जा जी कधीही नष्ट होत नाही. जर आपण खऱ्या अर्थानं विचार केला तर जीवनामध्ये गोष्टी फक्त रूपांतरित होतात, बदलतात, नष्ट होत नाहीत. ऊर्जेचं रूपांतरण होतं आणि खऱ्या अर्थानं ऊर्जेचं स्वरूप एकच आहे, तेच सगळीकडे आहे, तेच सगळं अस्तित्व तयार झालेलं आहे. आणि म्हणूनच म्हणतात की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. ज्याला हे सत्य जाणलं की जग नेमकं काय आहे, तर एकाच ऊर्जेचं, हे एकाच विराट चैतन्याचं, विराट स्वरूपाचं, त्या परम चैतन्याचा हा एक खेळ आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक क्षण जर आपण सजगतेने जगायला सुरुवात केली तर या गोष्टी आपल्या आतमध्ये विकसित होतात. जोपर्यंत आपण सजग नसतो आपल्या जीवनाप्रती, तोपर्यंत आपण इतर समाज जसा वागत आहे, उदाहरणार्थ आपण जसं अगोदर बोललो की जीवनाचे काही नियम आहे आणि समाजाने स्वतःचे काही असे नियम तयार केलेले आहेत समाज व्यवस्थेने, परंतु ते नियम सत्य असतील असं नाही. सत्य हे सूक्ष्म आहे, वास्तविक जीवनाची भाषा मौन आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. कारण इथे बघा, आपण मानव आहोत, एकमेकांसोबत चर्चा करतो, परंतु बऱ्याच वेळाला आपली चर्चा ही बडबड होते. तर ती बडबड झाली नाही पाहिजे. म्हणजे बोलण्याला सुद्धा एक अर्थ आहे की आपण ते कसं बोलतोय, त्यातून आनंद तयार होतोय का किंवा त्यातून दुःख तयार होतंय, हा एक भाग आहे. वास्तविक निसर्ग हा सगळा मौन आहे बघा, ज्याच्या त्याच्या आनंदात जो तो आहे. आपण स्वतःला जरी उच्च समजत असलो तरी सुद्धा निसर्गाचाच भाग आहोत आपण एक. जसं एक झाड आहे, जसं एक मुंगी आहे, सृष्टीमध्ये एका छोट्यातल्या छोट्या प्राण्याचं जे अस्तित्व आहे तेच आपलं आहे. फक्त कुणी आकाराने मोठा आहे, कुणी आकाराने छोटा आहे. प्रत्येकाला एक बुद्धी मिळालेली आहे. फक्त मानवाकडे थोडासा एक प्लस भाग हा येतो की तो क्रिटिकल थिंकिंग करू शकतो, तो गहन विचार क्षमता त्याच्याकडे आहे आणि त्यामुळेच कदाचित मानवाने सगळ्यांवरती या ठिकाणी राज्य गाजवायला सुरुवात केली. परंतु हे जरी असलं तरी कुठे थांबायचं हा सुद्धा विचार मानवाच्या आत आहे. परंतु जेव्हा आपण मोहाने ग्रस्त होतो, मोह आपल्यात उत्पन्न होतो, लोभ उत्पन्न होतो, तेव्हा आपल्याला नेमकं जीवनामध्ये कुठं थांबायचं आहे हे कळत नाही किंवा नेमकं कशा पद्धतीने आपण जीवनाला, नात्यांना, या सगळ्यांना गोष्टी हँडल करायला पाहिजेत, या गोष्टी आपल्याला कळत नाहीत. आपला विचार केवळ आपल्या शरीराच्या पुढे गेला आणि जर विष्णुमय जग म्हणून आपण जर या जगाचा विचार केला तर आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या दैनंदिन जीवनात आपण कसं राहिलं पाहिजे याची एक समज आपल्यामध्ये नक्कीच तयार होते. आणि मग त्या पद्धतीने माणूस जगायला लागल्यानंतर त्याला राग, द्वेष या छोट्या छोट्या गोष्टी त्रास देत नाहीत किंवा तो समजू शकतो की एखादा व्यक्ती, आता ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये आता विश्वात्मके देवे येणे वागयत्ने तोषावे तोषोनी मजदावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे थोडक्यात जे दुर्गुण लोकांमध्ये आहेत ते दूर व्हावेत अशी माऊलींची ही मागणी आहे. का माऊली असं सुद्धा म्हणू शकले असते की त्यांचा विनाश हो, पर नाही, केवळ दुर्गुण दूर हो. कारण जर माणसाचे दुर्गुण दूर झाले तर तो परमात्माच आहे, तो शुद्ध चैतन्यच आहे की जे सगळेजण आहे, तुम्ही आहे, मी आहे, सर्वजण एकाच चैतन्याचा आपण भाग आहोत, तेच चैतन्य आहोत. त्याच्यामुळे जीवनाचे काही बेसिक नियम आहेत ते आपण समजून घेणं गरजेचं आहे, ना की समाजाचे नियम की असं झाल्यानंतर असं, एवढ्या वयात तुम्ही लग्न करा, असं होईल तसं होईल, या सगळ्या गोष्टी गौण भाग आहेत. वास्तविक जेव्हा तुम्ही स्वतःला जाणता, स्वतःमध्ये स्थापित होता, स्वतःच्या विचारांना दिशा देण्याचा प्रयत्न करता, योग्य दिशा जागरूकतेने, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये आनंद उतरायला सुरुवात होते. मग तो आनंद खऱ्या अर्थानं भौतिक गोष्टीवरती आधारित नसतो, तो आनंद या सृष्टीचा एक भाग आहे. म्हणजे सृष्टी कायम आनंदात आहे, ती एक लीलेत आहे आणि ती लीला आपण समजून घेतली की आपण पण त्याचा एक भाग बनतो. आपण कोणतीही गोष्ट सिरियसली बघत नाही. असं नाही की आपण सिरियसली कोणतीच गोष्ट घ्यायची नाही, योग्य वेळेला. आता असं पण नाही की आपण विष्णुमय जग म्हटलं की आपल्याला सगळ्या गोष्टी सारख्या होतात, असं नाही. वास्तविक प्रॅक्टिकली जीवन जगत असताना आपल्याला बदल करावा लागतो स्वतःमध्ये वारंवार की कुठे काय आहे. कधी कधी जर दुर्विचारी जे लोक असतात, ज्यांच्यामध्ये दुर्विचार ठासून भरलेले असतात, ते जरी चैतन्य असले तरी सुद्धा त्यांच्यावरती एक पडदा आहे, तो दुर्विचाराचा, चुकीच्या विचारांचा. जोपर्यंत तो जात नाही तोपर्यंत आपण सावध असणं मात्र गरजेचं आहे अशा लोकांपासून. म्हणूनच श्रीकृष्णाचं जीवन जर आपण बघितलं तर श्रीकृष्णाचं एक आपण म्हणतो ना, पूर्ण अवतार श्रीकृष्णाला म्हणतो, कारण की त्यांनी प्रत्येक क्षण जागरूकतेने बघितला आणि जागरूकतेने जगण्याचा प्रयत्न केला. लीला केली, परंतु परिपूर्ण जागरूकता त्यामध्ये होते की नम्र असणं चांगलं आहे, पण त्याची मर्यादा कुठपर्यंत आहे हे सुद्धा त्यांनी जीवनात दाखवून दिलं. किंवा युद्ध टाळण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु एक ठराविक वेळेच्या किंवा एक ठराविक मर्यादेच्या बाहेर जेव्हा अत्याचार वाढतात किंवा एक सहनशीलता आपली जेव्हा संपते, एक ठराविक मर्यादा संपते, त्यावेळी मात्र युद्धासाठी सुद्धा श्रीकृष्ण तयार झाले. त्यांनी युद्धाला सुद्धा परवानगी दिली, म्हणजे युद्ध करण्यात सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली आणि सत्याच्या बाजूने उभं राहिले आणि सत्याचा विजय करून दिला. म्हणून केवळ पैसा कमावणं, एकूणच आपल्याला जर थोडंसं सारांश काढायचा असेल या व्हिडिओचा, तर केवळ पैसा कमावणं किंवा जगाच्या दृष्टिकोनातून तुम्ही मोठं होणं हे महत्त्वाचं नाही, तर खरंच सत्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतःला जाणणं महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ते जाणता की तुमचं अस्तित्व नेमकं काय आहे, तेव्हा तुम्ही आपोआपच विनम्र होता. तुम्हाला योग्य लोकांची ओळख व्हायला सुरुवात होते. तुम्ही कुठे तुम्हाला स्वतःचा एक विचार मांडायचा आहे, स्टँड घ्यायचा आहे, कुठे तुम्हाला माघार घ्यायची आहे, तुमचा अहंकार सुद्धा पुढे येऊ द्यायचा नाही. हे सूक्ष्मतेनं तुम्ही बघत राहता, कारण की अहंकार नावाची गोष्ट नाही, कारण आपण या सृष्टीचा एक भाग आहोत, आपणच सृष्टी आहोत. त्याच्यामुळे आपण आपलं एक वेगळं तुणतुणं वाजवणं इथे गरजेचं नाही, तर सगळ्या सृष्टीमध्ये आपण कशा पद्धतीने या ठिकाणी जागरूकतेने कार्य करू शकतो हे बघायचं आहे.
सगळ्यांचा सुद्धा विचार त्याच्यामध्ये असायला हवा, स्वतःचा असायला हवा याबद्दल डाऊट नाही की आपण भौतिक प्रगती करायची आहे, परंतु त्याला सत्याची जोड द्यायची आहे, तरच ती प्रगती प्रगती म्हणता येईल. तो विकास खऱ्या अर्थाने विकास होईल. आणि हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे की जीवन सूक्ष्म पातळीवरती काम करतं. आपण तीव्रता आणि एक समर्पित भावना याचं एक संतुलन साधता यायला हवं आपल्याला, की कधी समर्पित व्हायचं आहे, कधी आपली शक्ती लावायची नाही, कधी समर्पण भावनेनं जीवनासोबत व्हायचं आहे आणि कधी तीव्रतेनं आपला स्टँड घ्यायचा आहे आणि तिथं उभं राहायचं आहे की तळ ठोकून की हा बदल मी करणार किंवा ही जबाबदारी मी घेणार. हे सुद्धा आपल्याला जीवन सांगतं की कशी आपण या ठिकाणी, जसं एखादा पेंटर असतो, एखादा चित्रकार असतो की त्यांना प्रत्येक क्षणी तीव्रता जरी लावली तर तीव्रता लावण्याच्या नादामध्ये त्याचा जे प्रेशर आहे ते ब्रशवरचं प्रेशर थोडं जास्त होऊ शकतं आणि ते रंगामध्ये बिघाड करू शकतं. परंतु त्याने संतुलन जर ठेवलं, जागरूकता ठेवली तर योग्य वेळी कुठे ब्रश कशा पद्धतीने किती शक्ती लावायची आहे आणि कशा पद्धतीने हळुवारपणे फिरवायचं आहे, कधी थोडी शक्ती लावून त्याला दाबायचं आहे, हे सगळं संतुलन जेव्हा जमतं तेव्हा आयुष्य एक सुंदर अर्थाने उलगडायला लागतं आपल्यासमोर. जीवनात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं संतुलन आहे, ते संतुलन आपण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आपल्या बोलण्यात, चालण्यात, गायनामध्ये सुद्धा एक संतुलन आहे बघा, की कोणत्या सुरावरती किती प्रेशर द्यायचं, यातूनच एक संगीताची निर्मिती होते की कधी जास्त कधी कमी, कधी समर्पित भावनेनं स्वतःला सोडून द्यायचं आहे. प्रत्येक भागात हे लागू होतं. जसं क्रिकेटचं उदाहरण घ्या की एखाद्यानं फक्त शक्ती लावून फटका मारण्याचा प्रयत्न केला तर ती कॅच जाऊ शकते, कारण त्याची टायमिंग व्यवस्थित नसते, प्लेसमेंट व्यवस्थित नसते. परंतु आपण येणारा बॉल जर व्यवस्थित ओळखला, त्याची गती ओळखली तर आपण व्यवस्थित त्याला प्लेस करू शकतो. व्यवस्थित टायमिंगने त्याला केवळ फक्त आपण फक्त बॅटला त्या दिशेने फक्त करून सुद्धा बॉल 6 रनांसाठी जाऊ शकतो उदाहरणार्थ. आणि कधी कधी आपण पूर्ण शक्ती लावून सुद्धा 6 रनांसाठी जाऊ शकत नाही, कारण त्याचं संतुलन जेव्हा येतं तेव्हा तो अगदी सहज सुद्धा आपल्याला जो पाहिजे तो रिझल्ट आपण त्यातून मिळवू शकतो. म्हणून संतुलन अतिशय महत्त्वाचं आहे जीवनात. परंतु संतुलन तेव्हाच आपल्याला कळू शकतं जेव्हा आपण जीवन जाणून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील होतो. केवळ या भौतिक गोष्टीच्या मागे न लागता सूक्ष्मतम गोष्टी बघण्याचा प्रयत्न करतो, स्वतःच्या सोबत राहण्याचा प्रयत्न करतो, एकांतात थोडा थोडा वेळ एकांतात राहण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे एकूणच संतुलन आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हा आणतो आणि कुणाचा द्वेष करत नाही, प्रत्येकाला विष्णुमय म्हणून बघतो, परंतु तरी सुद्धा सावध असतो की योग्य लोकांच्या ठिकाणी सावध असणं, सगळ्यांचा स्वीकार करणं, परंतु जीवन सावधगिरीने संतुलनाने जगणं हीच कदाचित जीवनाचं सार असायला हवं, हीच जीवनाची लीला असायला हवी. कारण जीवन तसंच निर्मित झालेलं आहे. जर मग कायम दोन टोकं जीवनात असतात बघा, एक खाली आहे तर कुणी खाली आहे तर कुणी उंच आहे, कुणी चांगलं आहे कुणी वाईट आहे, अशा या सगळ्या आपल्याला सांगता येतील की दोन भाग आहेत जीवनाचे, कमी जास्त या सगळ्या गोष्टी एक संतुलन आहे. नाहीतर मग तशी तर सगळी सृष्टी परमात्मामयच आहे. आणि आपण हेच जाणलं पाहिजे की परमात्मामय ते चैतन्यच सगळीकडे आहे, ते आपण जाणायचं आहे. या सृष्टीचा नियम समजून घ्यायचा आहे की हे चैतन्य कशा प्रकारे काम करतं आणि त्या पद्धतीने ते नियम समजून घेऊन मग आपली भूमिका काय आहे, आपल्याला कसं आनंदाने जगायचं आहे. आपल्याला जबाबदारी तर घ्यायची नाही, परंतु कर्म मात्र पूर्ण जबाबदारीने करायचं आहे. जबाबदारी या अर्थाने की अट्टाहास नको, परंतु कर्म करताना आपल्याला 100% द्यायचं आहे, पण फळाची अपेक्षा करायची नाही. या चैतन्याच्या मनात जे असेल, या परमेश्वराच्या मनात, या परमशक्तीच्या मनात जे असेल ते फळ आपल्याला मिळायचं ते मिळेल. म्हणजे एक साक्षीभाव आपल्यामध्ये आपण उत्पन्न करायचा आहे आणि अतिशय जागृतीने साक्षीभावाने जीवनाकडे बघून जीवनामध्ये आपण कृती करायची आहे, जीवन जगण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे.